नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 मे आज रात्रीला महाराष्ट्रातील या 17 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर 3 जिल्ह्यात गारपिटीचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या मध्य महाराष्ट्र आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून त्यापासून दक्षिण अंतर्गत कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्रीला विदर्भातील भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या 17 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर तुरळक ठिकाणी सुद्धा गारपीट होईल अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवली असून उद्या सुद्धा दुपारनंतर पावसाचा अंदाज हा कायम राहील अशी शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.